धन्यवाद माननीय मंत्री महोदय और आप महाराष्ट्र के मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ राव शिंदे जी से मैं विनती करती हूं कि वे सभा को संबोधित करें छत्रपति शिवाजी महाराज की जय भवानी महाराष्ट्र आराध्य दैवत छत्रपति शिवाजी महाराजां माना मुजरा आज पालघर पालघरमध्ये वाडवन बंदराच्या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित आदरणीय प्रधानमंत्री आपल्या सगळ्यांचे लाडके लोकप्रिय आणि देशात नाही जगामध्ये जे लोकप्रियतेच्या उत्तुंग शिखरावर नंबर एकला असलेले आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं मनापासून मी स्वागत करतो आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री केंद्रीय मंत्री, मंत्री राज्याचे आपले सर्व मंत्रीगण आमचे महामहिम राहिले सॉरी राज्यपाल राधाकृष्णनजी सर्नोबळ सर्वानंद सोनोवालजी राजीव सिंगजी आणि सर्व व्यासपीठावरील सन्मान्य मान्यवर उपस्थित बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे आजचा दिवस आपल्या पालघरच्या इतिहासामधला महाराष्ट्राच्या इतिहासामधला आणि खरं म्हणजे देशाच्या इतिहासामधला सोनेरी दिवस आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही कारण हा जो प्रकल्प आहे हा वाढवण बंदराचा प्रकल्प हा गेम चेंजर प्रकल्प आहे आणि याचा फायदा संपूर्ण देशाला महाराष्ट्राला तर होईलच परंतु याचा फायदा आपल्या देशाला होईल आणि खास करून पालघरच्या जनतेला सगळ्यात जास्त होईल आणि म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं पालगर वासिया वती ने मना स्वागत स्वागत करते खूब खूब खुँ धन्यवाद देतो इस बंदरगाह का भूमि पूजन आज माननीय मोदी जी के हाथों से हो रहा है सही मायने में मैंने कहा है कि यह सुनहरा दिन है मोदी जी के हाथ में सफलता का पारस है इसलिए इस पोर्ट का पहला चरण दो तक निर्धारित समय पर पूरा हो जाएगा और जैसा भूमिपूजन व्हाय वैसा लोकार्पण बी हमारे आदरणीय मोदीजी के शुभ हाथों से होगा यह मैं विश्वास यहाँ पर व्यक्त करता खर म्हणजे वाडवण बंदर गेले तीस चाळीस वर्षापासून आपण पाहतोय आज बनेल उद्या बनेल परंतु त्याला योगायोग लागतो मोदीजींच्या हस्ते त्याचं भूमिपूजन व्हायला पाहिजे होतं असं योग असेल आणि म्हणून त्यांची दूरदृष्टी नेतृत्वामुळेच आज या बंदराच्या कामाचा शुभारंभ होतोय सर्व परवानग्या आणि या बंदरासाठी शहात्तर हजार कोटी रुपयाची तरतूद केंद्र सरकारने केली आहे वाडवण हे आपल्या देशातलं सर्वात मोठं बंदर असणार आहे या पोर्टमुळे जगातील टॉप टेन कंटेनर पोर्ट देशाच्या यादीमध्ये भारताचा समावेश होणार आहे साथी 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 ही आपल्यासाठी फार भाग्याची बाब आहे दानू पालघर जगाच्या नकाशावर महत्वाचं स्थान मिळवणार आहे महाराष्ट्रासाठी हा भाग्याचा क्षण आहे आणि म्हणून मी मगाशी म्हटलो की संपूर्ण भारत वर्षासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे वाढवण बंदर हे महाराष्ट्राच्या प्रगतीचं नवं शिखर ठरणार आहे या बंदरामुळे आयात आणि निर्यातीला मोठी चालना मिळेल राज्याच्या आणि देशाच्या अर्थकारणाला चालना मिळेल देशातील कंटेनर हँडलिंगची क्षमता या बंदरामुळे पूर्ण होईल पायाभूत सुविधा आणि व्यवसाय करण्यास अनुकूल वातावरण मिळेल भारत जागतिक व्यापारातही अधिक समर्थपणे उतरू शकेल बारा लाखापेक्षा जास्त रोजगार मिळतील स्थानिकांना भूमिपुत्रांना इथे रोजगार रोजीरोटी मिळेल व्यवसाय मिळेल आदिवासी बांधव असतील इतर बांधव असतील त्यांना नोकऱ्या धंदे सगळं इथे मिळेल आणि स्थानिक तरुणांना यासाठी स्पेशल ट्रेनिंग देणारे तीस कार्यक्रम देखील सरकारने निश्चित केलेले आहेत आणि म्हणून वाढवण बंदर विकासात मच्छीमार बांधव आणि स्थानिकांचं हित आपण पाहणार आहोत कुणालाही वाऱ्यावर सोडलं जाणार नाही मोदीजींनी नेहमी जे प्रकल्प केले त्या स्थानिकांना न्याय देऊनच पुढे नेले आणि म्हणून पर्यावरणाचाही रास होणार नाही याची काळजी आपण घेतोय छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी सागरी मार्गाचं महत्व ओळखलं आणि सुसज्ज आणि सशक्त आरमार उभारलं त्यामुळेच खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवून आपण कारभार करतोय त्यामुळे विकास आणि कल्याणकारी राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आणि म्हणून आपल्या सरकारने सागरी मार्गाचा विकास केलाय अटल सेतू कोस्टल रोड त्यातूनच उभे राहिलेत आणि आता नरिमन पॉईंट पासून कोस्टल रोड आता विरार ते पालघर पर्यंत आणण्याचा विचार आपल्या सरकारचा आहे पालघरला नवीन एअरपोर्ट पाहिजे म्हणून आता देवेंद्रजी म्हणालेत आदरणीय प्रधानमंत्री नक्की आपल्या विनंतीचा मान ठेवतील वाडवन हे इंडियन मिडल ईस्ट युरोप इकॉनॉमिक कॉरिडॉर व इंटरनॅशनल नॉर्थ साऊथ ट्रान्सपोर्टेशन कॉरिडॉर लगत असल्याने आयात निर्यातीसाठी अत्यंत सोयीचं ठिकाण ठरेल आणि वाढवण बंदरामुळे भारताला पूर्व किनारा आणि पर्शियन खाडीतील जवळपासच्या देशातील व्यापाऱ्याची गरज पूर्ण करता येईल आणि म्हणून सिंगापूर कोलंबो आणि इतर आंतरराष्ट्रीय बंदरावर भारताला अवलंबून राहावं लागणार नाही असं आंतरराष्ट्रीय दर्जाचं हे बंदर होत आहे एक और अच्छी खबर है कि महाराष्ट्र की अर्थव्यवस्था को प्रचंड मजबूती प्रदान करने वाले डिगी पोर्ट के विकास को भी केंद्र सरकार ने दो दिन पहले हरी झंडी दिखाई है नेशनल इंडस्ट्रियल कॉरिडोर डेवलपमेंट कार्यक्रम के तहत देश भर में 12 औद्योगिक स्मार्ट सिटी डेवलप की जा रही है उसमें हमारे महाराष्ट्र के दिघी पोर्ट का भी समावेश है और इसलिए दिगी पोर्ट के बगल में ये देश का दूसरा सबसे बड़ा औद्योगिक पार्क होगा और इसीलिए मैं आदरणीय प्रधानमंत्री जी को बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं कि उन्होंने दिग्गी के लिए भी मान्यता दी आर मजे इत एक हजार कोटी डॉलर की गुंतवू होल रोजगार निर्माण होल मैं आप संगतो हमारे आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने मुंबई को वैश्विक फिनटेक हब के रूप में बदलने की घोषणा भी की है फिनटेक तकनीक 2030 तक भारत को 7 ट्रिलियन डौल, अमेरिकी डॉलर की अर्थव्यवस्था बनाने में योगदान दे सकती है जिससे महाराष्ट्र का एक बड़ा योगदान हो सकता है आदरणीय प्रधानमंत्री जी मोदी जी ने हमें आश्वस्त हम भी आश्वस्त करना चाहते कि महाराष्ट्र 2026 तक भारत के पांच ट्रिलियन डॉलर की अर्थव्यवस्था के लक्ष्य को साकार करने में प्रमुख भूमिका निभाएगा यह हमारा वादा है एमएमआर क्षेत्र दो में विकसित भारत की अर्थव्यवस्था के लिए एक पावर हाउस होगा ऐसे भी हमारे आदरणीय मोदी जी ने कहा है नीति आयोग द्वारा किए गए अध्ययन में मुंबई महानगर के साथ साथ पालगढ़ रायगढ़ ठाणे जिले सहित पूरे क्षेत्र में समग्र विकास को ध्यान में रखा गया है अकेले एमएमआर क्षेत्र में ही एक ट्रिलियन अर्थव्यवस्था की क्षमता है वर्तमान में एमएमआर क्षेत्र की जीडीपी 12 लाख करोड़ अर्थात 140 बिलियन डॉलर है 2030 तक इस जीडीपी को 26 लाख करोड़ 300 बिलियन डॉलर तक करने का लक्ष्य रखा है इसके लिए इसमें इस, इस वाड़वन बंदर और दिघी पोर्ट अहम भूमिका निभाएंगे ये मैं आपको बताना चाहता हूं मोदी जी की वजह से इस देश की अर्थनीति बदल गई विकास की नीति अमल में आई विदेशी निवेश को बढ़ावा मिला और अब देश आर्थिक महाशक्ति बनने के दिशा में अग्रेसर हो रहा है मोदी साहब के कारण दुनिया में भारत का दबदबा बढ़ा भारत का नाम ऊंचा हो गया और आज देश आर्थिक सामाजिक सांस्कृतिक और राजनीतिक रूप में दुनिया के मानचित्र पर झलक रहा है उसके पीछे मोदी जी का सक्षम नेतृत्व उनकी कड़ी मेहनत और परिश्रम है मोदी जी के कुशल नेतृत्व में देश की प्रगति की गति इसी तरह बढ़ती रहेगी और दो तक विकसित भारत विश्व में महाशक्ति के रूप में स्थापित होगा ऐसा विश्वास या व्यक्त करता हूं मोदी जी का एक बार फिर मैं हार्दिक आभार व्यक्त करता हूं उनको धन्यवाद देता हूं शेवटी जाता-जाता एक संगतो शिवराया चा, आदर्शा चालतो आमच कारभार खंबीर साथ देते केंद्रातील मोदी सरकार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद माननीय मुख्य